हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. तर स्वागत आहे पुन्हा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओमधला परिसर बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण कुठे आलो आहोत. कोल्हापुरात आलाय आणि अंबाबाईच्या दर्शनाला गेला नाही असं तर होणं नाही. तर आपण आलो आहोत अंबाबाईच्या दर्शनाला. अंबाबाईचे दर्शन घेऊन तसंच तुळजाभवानीचे दर्शन घेऊन आपण ज्यावेळी भवानी मंडपात येतो त्यावेळी तिथे असलेली एक वास्तू जिच्यावर आपली नजर खिळते ती म्हणजे नगारखान्याची वास्तू. भवानी मंडपात असलेला हा नगारखाना आज आपण आतून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला हे मला नक्की सांगा. छत्रपती शहाजी उर्फ बुवासाहेब महाराज यांनी नगारखान्याची निर्मिती केली. 1821 ते 1838 या दरम्यान ही बांधली गेली. कमानीच्या आत असलेल्या एक छोट्याशा दरवाजातून आपल्याला वर जायचा रस्ता दिसतो. आत बघितलं तर छोट्या छोट्या पायऱ्या दिसतात आणि आत पूर्णपणे अंधार आहे.
दिसतंय ना?
आमच्या मोबाईलचा टॉर्च ऑन करून आम्ही वर चढू लागलो आणि पहिल्या मजल्यावर पोचलो.
एवढा वास येतो ना.
नगारखाना नेहमीच बंद असल्यामुळे इथे वटवाघळांनी वास केला होता, त्यामुळे त्याचा वास अजूनही कधी कधी येतो. नगारखान्याच्या सौंदर्यात भर घालणारे म्हणजे यावर असणारे मोठे घड्याळ. या घड्याळाची कार्यपद्धती म्हणजे वर्किंग कसं चालते हे या मशीनवरून आपल्याला लक्षात येतं. काळ्या दगडात बांधलेला हा नगारखाना खूपच सुंदर वाटतो. असेही म्हणतात की ज्योतिबा मंदिराजवळील गायमुखाकडून ही दगडं आणली गेली होती.
अजून बघा, एवढंच खोली दगडात लपून बसायची.
लपून बसायची.
हे जुनी हे वाजवायची.
नगारा वरचं फाटलंय ते.
पहिले आणखी मोठे होते.
हा.
त्याच्यापेक्षा आणखी मोठे.
हा वाला, हा.
आता इथे.
बरोबर कमानीच्या वर आला.
हे काय?
हा, तीन खिडकी दिसतात का तिकडनं?
हा.
त्यातली एक पहिली खिडकी.
हम्म. ते छान कोरीव काम आहे. बरोबर मध्ये येतो पुतळा.
आता आपण जिथे उभे आहोत ते आहे नगारखान्याचं मध्य आणि तिथूनच बरोबर बाहेर जर बघितलं तर तुम्हाला खासबा जाधव यांची मूर्ती दिसेल.
इथलं तयार केलं असेल. हो, त्या काळी.
हे हत्तीचं काय म्हणतात त्याला, मेघडंबरी. हत्तीच्या वरची अंबारी असते ती, तीच खालनं हत्ती इथं आहे दिसते तो, आणि इथं मेघडंबरी ती.
अंबारी. अच्छा.
ही समोर जी खिडकी आहे त्याच्या बरोबर खाली जी कमान आहे तिथे पूर्वीच्या काळी हत्ती बांधले जायचे. कमानीच्या दोन्ही साईडला दोन हत्ती असायचे. कोल्हापूरकरांना तर आठवतच असेल बर्ची बहादर. हा हत्ती कोल्हापूरकरांच्यात खूपच प्रचलित होता. लोक त्याला नारळ खायला घालायचे. असंही म्हणतात की नगारखान्याचे नगारे ज्यावेळी वाजवले जायचे त्यावेळी हे हत्ती आपली सोंड हलवायचे.
होय.
त्यामुळे हा नजारा एकदम बघण्यासारखा असायचा.
जुन्या खुंट्या अजून आहेत नाही?
आजही तुम्ही कोल्हापुरात राहणाऱ्या कुठल्याही आजी आजोबांना बर्ची बहादरबद्दल विचारलं तर नक्कीच त्यांच्याकडे तुम्हाला सांगण्यासाठी एखादी रंजक गोष्ट असेल. आतल्या साईडला अशा बऱ्याच चिंचोळ्या जागा आहेत, पण दोन्ही बाजूला असलेल्या खिडक्यांमुळे वारं भरपूरच असतं. नगारखान्यात आलोय आणि नगारे बघणार नाही असं तर होणे नाही. तर इथे भरपूर सारे नगारे आहेत, छोटे मोठे बरेच सारे, त्यातले हे काही.
केवढा मोठा आहे.
नाही.
हा.
आत आहे.
लोखंडाचं आहे आणि हे ना?
हे असं
हो.
धातू वेगळा, तांबा किंवा याचा तर कशा तरी असेल पितळी किंवा
धातू वेगळा आहे हा.
धातू वेगळा आहे. पितळी असं.
हा.
ठीक आहे.
हे मेन राजाराम ना?
जुन्या कड्या, जुनी दारं आणि जुन्या खुंट्या असे कितीतरी गोष्टी आहेत ज्या काळानुसार मागे पडल्या आहेत, पण त्या जर बघायला मिळतात तर बघण्यात काय हरकत आहे. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी पुन्हा एकदा दगडी पायऱ्यांनी आम्ही वर चढायला लागलो.
दोन्ही साईडून वाट आहेत. पायऱ्या उंच आहेत नाही? खूपच उंच.
वर चढून आल्यावर आपण पोचतो ते नगारखान्याच्या सर्वात सुंदर इमारतीजवळ, ते म्हणजे आईना महल. गुळगुळीत संगमरमरी दगडात बांधलेला हा आईना महल याची गोष्टच वेगळी. ज्यावेळी आपलं प्रतिबिंब या दगडात दिसतं ना, त्यावेळी मन हरकून जातं. एखाद्या दगडात आपण दिसू शकतो, तो इतका गुळगुळीत आणि इतका आरशासारखा असू शकतो हे पटतच नाही.
किती खोल्या असतील हो या सगळ्या?
तर हा एक मोठा.
हां, हॉल टाईप आहे ना?
त्याच्यावर नाही, म्हणजे खालचीच मसली.
हां.
हे सगळं फरशीला हे झालं सगळं.
पावसामुळे बरंचसं पाणी आता आत येऊ लागलेलं आहे. काळानुसार थोडीशी पडझड कुठे ना कुठेतरी होत राहणारच, आपण त्याला काही करू शकत नाही. पण मी काही वर्षांपूर्वी ज्यावेळी पाहिलं होतं त्यावेळी हा दगड खूपच लख्ख होता. प्रत्येक वास्तूची जशी झीज होते तशी ह्याची होणेही स्वाभाविक आहे, पण त्यामुळे त्याचं सौंदर्य कमी झालंय असं नाही बरं का. ते अजूनही तेवढंच सुंदर आहे आणि तेवढंच मनाला भावणार आहे.
हा मागे दिसतोय तो भावसिंगजी रोड, जो सरळ छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जातो. आणि आता आपण चाललेलो आहोत शेवटच्या मजल्यावर. वरून तुम्हाला कोल्हापूरचं सुंदर असं दृश्य मी दाखवते.
उतरताना मजा आहे.
मसाई काय इकडं मसाई हे आज तिकडं दिसते विंग बिन सगळं सगळं छान आहे इकडे. राजवाडा राजवाडा दिसते.
शुगर मिल दिसते. शुगर मिल पण दिसते.
हा राजवाडा आहे नी लांब.
हे राजवाडा शुगर मिल त्या पाठीमागे त्या बिल्डिंगच्या.
पाऊस यायला लागलाय का काय?
हे शाळा काय ती?
विद्यापीठ.
विद्यापीठ कॉलेज. चालेल चालेल.
हे विद्यापीठ हायस्कूल आणि तो रंकाळा. त्या काळी तर बिल्डिंग वगैरे काय नव्हते, सगळं व्यवस्थित दिसलं असणार.
रिकामं, होय.
नाही.
इथं वर आणि काय?
वर.
तुम्ही इथंच शिकला?
हो, हे ह्या हे दिसतं ना?
हां.
या पलीकडची रूम माझी.
अच्छा.
ही नववी अची होती त्याला. आणि आमची माझी पलीकडची नववी ब.
तरी किती छान टिकवलं गेलंय, म्हणजे असं तोडफोड झालेली नाहीये एवढी शाळा असून सुद्धा.
भवानी मंडपला सांस्कृतिक ऐतिहासिक इतिहास लाभलेला आहे. छत्रपती ताराराणी साहेब यांनी करवी संस्थानाची स्थापना केली. त्यावेळी कोल्हापूरची राजधानी पन्हाळा होती, तिला कोल्हापुरात हलवण्यात आलं.
जुन्या राजवाड्याच्या या परिसरात आत्ता अनेक शासकीय इमारती आहेत. त्यात जुना राजवाडा पोलीस स्टेशन, त्या काळातील टंकसाळ म्हणजे नाणं पाडण्याचा कारखाना, दरबार, मेन राजाराम हायस्कूल, पागा इमारत, इंदुमती शाळा, MLG शाळा अशा बऱ्याच शाळा आणि इमारती आहेत. त्या काळी सरदारांनी जवळच असावे म्हणून अनेक सरदारांचे वाडेही इथे बांधले गेले होते. सरलष्कर खर्डेकर, हिम्मत बहादर चव्हाण, इंगळे, यादव, कागलकर, शितोळे असे अनेक सरदार इथे राहत होते. त्यांचे वाडेही इथे आपल्याला बघायला मिळतात. काही वाडे अजूनही चांगल्या स्थितीत आहेत तर काहींची पडझड झालेली आहे, पण त्याच्यामुळे त्यांची ख्याती कमी होते असं नाही. नगारखान्याची ही इमारत वर्षभर बंद असते. ती फक्त दसऱ्याच्या वेळी सुशोभित करण्यासाठी उघडली जाते. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या इमारतीचं महत्त्व आणि त्याची सुंदरता मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कळवा.
चांगले असं असं वाटतंय, म्हणजे म्हणजे शेण वगैरे पण वापरलं गेलंय का काय, चुना असणारच.
जसं अंबाबाईच्या चरणी नगारे वाजतात तसंच इथेही नगारे पुन्हा वाजतील ही आशा ठेवून मी हा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.